बदलापूरची घटना ताजी असताना कोल्हापूरमधून अत्यंत हृदयद्रावक घटना घडलेली आहे. कोल्हापूर शहरालगत असणाऱ्या शिये गावमध्ये 10 वर्षाच्या त्या मुलीसोबत काय घडलेलं आहे ते पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर गुन्हेगार XYZ या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही संपूर्ण घटना आज आपण पाहणार आहोत. या घटनेमुळे कोल्हापूर जिल्ह्यात एकच खळबळ उडालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेत या प्रकरणी पोलिसांनी तात्काळ कारवाई करत अवघ्या 5 तासात त्या आरोपीला अटक केलं. धक्कादायक म्हणजे आरोपी हा घरातलाच निघाला. जवळच्या नातेवाईकानेच मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचं उघड झालेलं आहे आणि तिची अक्षरशः निर्घृण हत्यासुद्धा केलेली आहे. पीडित कुटुंब हे मूळचं बिहारचं असून गेल्या 3 वर्षापासून शिरोलीमध्ये आपल्या कुटुंबासोबत राहत होते. शिवे गावातील रामनगर परिसरात शिवानी कुमारी ही 10 वर्षाची चिमुकली आपल्या कुटुंबासोबत राहत होती. काल संध्याकाळी मृत मुलगी आणि तिची जे 5 भावंडे घरात होती. यावेळी एक व्यक्तीने शेतामध्ये नारळ काढायचे, त्यामुळे तू माझ्यासोबत चल असं या चिमुरडीला सांगितलं. त्याबद्दल 5 रुपये देतो असंही आमिष दाखवलं. त्यानंतर ही 10 वर्षीय चिमुकली त्या व्यक्तीसोबत जो घर आहे घराच्या पाठीमागे असणाऱ्या शेताकडे निघून गेली. संध्याकाळी आई वडील कंपनीतून काम करून घरी पोचले, त्यावेळी त्यांना मुलगी घरात कुठेच दिसली नाही. त्यांनी मुलीचा सगळीकडे शोध घेतला, परंतु मुलगी कुठेच सापडली नाही. अखेर सकाळी मुलगी बेपत्ता असल्याची माहिती पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी डॉग स्क्वॉडच्या मदतीने मुलीचा शोध घेतला. त्यानंतर तेथेच असलेल्या ऊसाच्या शेतात मुलीचा मृतदेह आढळला. पोलिसांनी तात्काळ वैद्यकीय पथक आणि फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण केले. मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत परिसरातील CCTV footage पाहिलं. CCTV फुटेजमध्ये मुलगी मृत एका जो व्यक्ती होता त्याच्यासोबत जात असताना दिसली. या आधारे पोलिसांनी मृत मुलगी जवळच्या नातेवाईकाला ताब्यात घेतलं. पोलीस खाक्या दाखवतच या नराधमाने आपला गुन्हा कबूल केला. आरोपी हा मृत मुलीच्या मामाचा भाऊ आहे. गेल्या 3 महिन्यापासून तो मृत मुलीच्या घरात राहायला आला होता. अत्याचार केल्यानंतर मुलगी रडायला लागली. आपलं भिंग फुटेल या भीतीने त्याने अक्षरशः त्या मुलीची हत्या केलेली आहे. गुरुवारी सकाळी मुलीचा मृतदेह शेतात आढळला. पोलिसांनी अवघ्या 5 तासात आरोपीच्या मुसक्या आवळल्या. अशी ही घटना कोल्हापूरमधून घडलेली आहे. गुन्हेगारीचे सत्र महाराष्ट्रात काय थांबता थांबेना, यासाठी एकच पर्याय तो म्हणजे कडक शिक्षा करणे. जर कडक शिक्षा केली तर अशा गुन्ह्यांना आळा बसू शकतो.
असे गुन्हे घडले तर अवघ्या काही 10 ते 10 वर्षातच आरोपी सुटत आहे. त्यामुळे न्याय व्यवस्था कुठेतरी विस्कळीत चाललेली आहे आपली, अशाच कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. गुन्हेगार XYZ या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.